जनतेचा ताईवर अपार विश्वास, नाशिकच्या मातीचा अभिमान, सविता ताई म्हस्के.
प्रभाग एकमध्ये अपक्ष उमेदवार सविता म्हस्के यांची प्रचार रॅली. प्रभाग क्रमांक एकमध्ये अपक्ष महिला उमेदवार सविता राम म्हस्के यांच्या वतीने आज भव्य बाईक कार रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. सकाळी सुमारे अकरा वाजता निघालेल्या या रॅलीत हजारो नागरिक, तरुण तरुणी तसेच महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अपक्ष उमेदवाराच्या प्रचारासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर निघालेली ही रॅली प्रभागातील एक मोठे शक्ती प्रदर्शन ठरली आहे. या रॅली दरम्यान डीजेच्या तालावर घोषणा देत परिसर दणाणून सोडला गेला. चौका चौकात करण्यात आलेल्या फटाक्यांच्या आतषबाजीमुळे संपूर्ण परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. बाईक आणि कारच्या लांबच लांब रांगा, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि प्रचंड उत्साह यामुळे ही रॅली सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होती. अपक्ष उमेदवार सविता राम म्हस्के यांची एवढ्या मोठ्या प्रमाणावर निघालेली रॅली पाहता प्रभाग क्रमांक एकमध्ये त्यांच्या बाजूने निर्माण झालेली सकारात्मक हवा स्पष्टपणे दिसून येते आहे. नागरिकांच्या या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे ही रॅली अपक्ष उमेदवाराची ताकद दाखवणारे भव्य शक्ती प्रदर्शन ठरले आहे.
नमस्कार, मी सौ सविता राम म्हस्के, प्रभाग क्रमांक एक मधून अनुसूचित जाती अ गटातून अ, लढत आहे. महानगरपालिकेची निवडणूक लढत आहे. अ, आज आम्ही भव्य अशी रॅली काढली. त्याच्यात आम्हाला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटला व आम्ही अपक्ष उमेदवार असून सुद्धा आम्हाला नागरिकांचा इतका सपोर्ट भेटल्यामुळे आम्हाला आजच विजयी झा- झाल्यासारखं वाटत आहे. अशाच अ, भरघोस मताने आम्ही निवडून येऊ अशी अपेक्षा बाळगते व सर्व नागरिकांची मी अ, धन्यवाद अ, म्हणजे आभारी आहे आणि ह्याच अ, उत्स्फूर्ततेने आम्हाला निवडून द्यावे अशी अपेक्षा बाळगते.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.